मित्रांनो, एक दिवस जर आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नसेल तर आपण बेचैन होतो. परंतु पृथ्वीवरती एक असा समाज राहतो ज्याला कोणत्याच सुखसुविधेविषयी काहीच कल्पना नाही. जसं काही मोटार गाडी, एरोप्लेन, बैलगाडी, लाईट, म्हणजे त्याच्या जीवनामध्ये असा कोणताच आविष्कार झाला नाही. ते हजारो वर्षापासून वेगळे राहतात आणि आदिमानवासारखं जीवन जगतात. तर कुठं राहतात हे लोक? सेंटिनल आयलंड हे एक बेट आहे, त्या बेटावरती हे लोक राहतात. 14 नोव्हेंबर 2018ला एक अमेरिकी जॉन नावाचा मुलगा ख्रिश्चन धर्माचा पाठ पडवण्यासाठी त्याने त्या बेटावरती जाण्याचं ठरवलं. त्यांनी लोकल मासेमाऱ्याला 25,000 रुपये दिले आणि 14 नोव्हेंबर 2018च्या रात्री तो त्या मासेमाऱ्याने त्याला त्या बेटावरती सोडलं. त्या जॉनने त्या लोकांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, ते जवळ जाण्याचा प्रयत्न केला, तर त्या लोकांनी जॉनवरती तीर मारून सोडले धनुष्यबाणाने. हा परत तिथून रिटर्न आला. संध्याकाळी यांनी डायरी लिहिली. या डायरीमध्ये त्यांनी असंख्य गोष्टी लिहिल्या. त्यामध्ये डायरीमध्ये असा उल्लेख जॉनने केला, कदाचित मी जर या ठिकाणी मरण पावलो तर माझ्या मृत्यूचे कारण ह्या लोकांना ठरवू नये आणि त्यांना ब्लेम करू नये. दुसऱ्या दिवशी परत त्या मासेमाराने त्याला बेटावरती सोडले. बेटावरती गेल्याच्या नंतर त्याला एक दोन मुले आणि एक वृद्ध जोडपं दिसलं. त्यांनी जवळ जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या लोकांनी याला संपवून टाकले. प्रथम हे बेट जगाच्या प्रकाश ज्योतात कधी आले? तर 1771मध्ये काय झालं, ईस्ट इंडिया कंपनीचं जहाज तिथून जात असताना त्या जहाजातील प्रवाशांना त्या बेटावरती प्रकाश दिसला, तर त्यानुसार त्या जहाज बेटाजवळ घेण्यात आलं. परंतु तिथल्या लोकांनी यांच्यावर तीर मारले ईस्ट इंडिया कंपनीच्या जहाजावरती, त्यामुळे हे जहाज तिथून निघून गेले. परंतु त्यांनी अशी नोंद केली की या ठिकाणी एक बेट आहे आणि तिथे काही प्रमाणात वस्ती राहते, मानव वस्ती तिथं अवेलेबल आहे. त्याच्यानंतर काय झालं, 1867मध्ये इंडियन मर्चंट नावाचं एक जहाज तिथून जात असताना त्या जहाजाचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर काही लोक तिथं मरण पावले, 100 लोक त्याच्यामध्ये सरासरी असावे का असा अंदाज आहे. काही लोक मरण पावले आणि काही जिवंत राहिले. ते जहाजात त्या बेटावरती जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु तिथल्या लोकांनी यांच्यावर तिरंदाजी मारली धनुष्यबाणाने. त्यामुळे काही लोक तिथं बचावासाठी त्या जहाजामध्ये चढून बसले. ते जहाज आजही तिथं अवेलेबल आहे. नंतर त्या तिथल्या सर्व्हायवल जे जहाजामध्ये फसलेले अडकलेल्या लोकांना नंतर हेलिकॉप्टरद्वारे तिथून हलवण्यात आलं. परंतु ते जहाज आजही जर तुम्ही बघितलं तर त्या बेटाच्या वरती तुम्हाला गुगल मॅपवरती दिसेल की ते जहाज आजही तिथं अवेलेबल आहे. तिसऱ्या वेळेस त्या लोकांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर 1967मध्ये त्रिलोकनाथ पंडितनी एक 25 लोकांची एक समिती तयार केली, एक गट तयार केला आणि परत त्या लोकांच्या संपर्कात जाण्यासाठी ते निघाले. तिथं गेल्याच्या नंतर ते लोक यांच्यावरती हमला केला. तिथं हे सिद्ध झालं की हे लोक बाहेरच्या जगाच्या कॉन्टॅक्टमध्ये येण्याची त्यांची काही इच्छा नाही. भारताने किंवा जगाने वेळोवेळी त्यांच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथील लोकांना जगाच्या संपर्कात यायचं नाही आहे, कारण जग काय आहे याची त्यांना काहीच कल्पना नाही. आजही ते फळ खातात, मासे खातात, त्यानंतर कंदमुळे खात असावे. भारत देशाने त्या बेटाला एक सुरक्षित बेट म्हणूनच त्याची सीमारेषा ठरवली की 5 किलोमीटरच्या आतमध्ये कोणी तिथे एंट्री करायला नको पाहिजे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे.